मिरजेत शनिवारी रात्री सांगलीतील म्हमद्या नदाफ टोळी आणि मिरजेतील काझी गटासोबत तुंबळ हाणामारी झाली. व्यावसायिक वैमनस्य आणि सावकारी कर्ज वसुलीतून नदाफ टोळीने मारहाण केल्याने काझी गटातील तरुणांनी नदाफ टोळीवर हल्ला चढवत एका घराची मोडतोड केली. मिरजेतील खाजगी सावकार रुखसाना जमादार हिच्याकडून घेतलेले कर्ज वसुलीसाठी मिरजेतील सरफराज देसाई यास नदाफ याच्या साथीदारांनी मारहाण केली आणि यावेळी ममद्या नदाफ याने फोनवरून दमदाटी केल्याची तक्रार आहे. या घटनेमुळे संतप्त काझी गटाच्या तरुणांनी शनिवारी सायंकाळी रुखसाना जमादार हिच्या घरावर हल्ला चढवून तोडफोड केली. त्यानंतर रात्री 9 वाजता मार्केट परिसरात नदाफ टोळी आणि काझी गट भिडले आणि यावेळी मार्केट परिसरात धावपळ उडाली. रस्त्यावरील विक्रेत्यांनी पळ काढला. यावेळी लोखंडी रॉडने मारहाणी तिघे जखमी झाले. मार्केट परिसरात मारामारी सुरू असताना तिघांना काठ्या आणि लोखंडी हत्याराने मारहाण करून जखमी करण्यात आले. पोलिसांनी जमावाला पिटाळून लावले. आणि या प्रकरणी सौरभ सुरेश कदम, वयवर्ष 26, राहणार अहिल्यानगर कुपवाड याने शोहेब काझी, अक्रम काझी आणि त्याच्या 4-5 साथीदारांनी नितेश शर्मा, गोपाल सोनार, राहणार सांगली यांना काठी आणि लोखंडी हत्याराने मारहाण करून जखमी केल्याची मिरज शहर पोलिसात तक्रार दिली आहे. आणि या प्रकरणी 7 जणांवर गुन्हा दाखल करून अक्रम काझी, रमेश कुंजिरे, मोहम्मद युसुफ, चमन शेख यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दुसऱ्या गटाचे मोहम्मद युसुफ उर्फ शोएब साहेब पीर, चमन मलिक काझी यांनी महमद्या नदाफ आणि रुखसाना जमादार यांच्या विरोधात धमकी देऊन दरमहा 20,000 रुपये खंडणीची मागणी केल्याची तक्रार दिली आहे. महमद्या नदाफ आणि 2 अनोळखी व्यक्तींनी नूर हॉटेलसमोर येऊन चमन मलिक काझी यांना रुखसाना जमादारच्या धंद्याच्या का आडवा येतोस असं म्हणून 20,000 रुपये महिन्याला दे अशी धमकी दिल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. आणि या प्रकरणी महमद्या नदाफ आणि रुखसाना जमादार यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मिरज शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.
नाही, दुकानात होतो, सॉरी, गाडी लावून महाप्रसाद जेवलो. हां, मग जेवल्यानं आलं ना, मग दणादणा तिथं काय तो भांडण होत होतं. मग भांडण झालं, मग मी गाडी थांबवलो, दणादणा येऊन गाडीपाशी मतदान मारायला लागलो.
तुम्ही कशासाठी गेलता?
असं फिरायला गेलतो, जेवण होतं, मी जेवायलाच गेलतो, मग जेवण होतं, म्हटलं आता जेवून जाऊ महाप्रसाद, ते जेवलो. जेवून मी आता गाडीपाशी येत होतो. मग जेवून होतो, 5-6 जण, 10-12 जण आले, ओळख ना दणादणा मारायला चालू झालं.
जो जो पैसे नहीं दिए तो मैं काशी भी बंदूक उठा को तेरे माम को मार को छोड़ दूँ, ऐसा बोला.
पोरग्यावर बंदूक ठेवून एक नाही अति करून टाकलेत आम्हाला आणि माझ्या नवऱ्याला भरपूर मारल्यात, मला पण धमकी द्यायला लागल्यात, तुम्हाला सोडत नाही, गोळी करतो, तुम्हाला गोळी बंदूक मारतो करतो.
पोरग्याला पण
पोरग्याच्या डोक्यावर बंदूक ठेवलं. पोरग्याला विचारा काय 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 बोललाय बघा.
मला ती मी 20,000 घेतलेलो त्या रुखसानाकडनं. 20,000ची त्याला मी 80,000 परतफेड करून आणि मला ती आज सकाळपासून मला दुपारपासून मला फोन करून करून मला आणि बोलवलेली आणि माझ्या पोरग्याच्या डोक्यावर बंदूक ठेवून माझ्या बहिणीच्या पोरग्यावर ते सांगलीचा कोण गुंड होता MD म्हणून, त्याला त्यांनी मला बोलवून मला माझ्या पोरग्याला 20,000 ते 2 लाख करून मला मारहाण केलेली आहे, मला आणि माझ्या बायकोला आणि माझ्या बहिणीच्या पोरग्याला. आज दुपारी झालेला आहे. दुपारी मला तिने 4 वाजता तिथं घरी बोलवलेली त्यांच्या आणि माझ्या पोरग्यासमोर काय म्हणले तिने, मला तर मारहाण केली, माझ्या पोरग्याच्या डोक्यावर तिने बंदूक ठेवून तू 2 लाख देतोस का तुला मारून टाकू तुझ्या पोरग्याला, असं धमकी दिली ती.